नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण चतुर्थीच्या निमित्तानं संकटनाशन स्तोत्राचे कसे पठण करायचे आणि त्याचे काय लाभ मिळतात याची माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर स्तोत्र याविषयी थोडे समजून घेऊया. स्तोत्र म्हणजे देवतेचे स्तवन, म्हणजेच देवतेची स्तुती होय. स्तोत्र पठण केल्याने पठण करणाऱ्या व्यक्तीभोवती सूक्ष्म स्तरावरील संरक्षक कवच निर्माण होऊन तिचे अनिष्ट शक्तीपासून रक्षण होते. ज्यावेळी ठराविक लयीत अन सुरात एखादे स्तोत्र म्हटले जाते त्यावेळी त्या स्तोत्रातून एक विशिष्ट चैतन्यदायी शक्ती निर्माण होते. याकरिता स्तोत्र एका विशिष्ट लयात म्हणावे. श्री गणेशाचे दोन स्तोत्रे सर्वपरिचित आहेत. त्यापैकी एक म्हणजे संकटनाशन स्तोत्र. हे स्तोत्र नित्य पठणास अतिशय सोपे आणि प्रभावी आहे. या स्तोत्राची रचना देवर्षी नारद यांनी केली आहे. यात श्री गणेशाच्या बारा नावाचे स्मरण केले आहे. या स्तोत्राचे पठण सकाळी, माध्यान्ही आणि सायंकाळी केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तवांसं स्मरे नित्यं आयुष्कामर्थसिद्धये. प्रथम वक्रतुंड च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्ण तथाष्टकं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशतानि नामानि त्रिसन्ध्येय पठे नर न च विघ्नभयतस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभेत धनं पुत्रार्थी लभेत पुत्रान् मोक्षार्थी लभेत गतिं. जपेत गणपती स्तोत्र षड्भिर्मासफलं लभेत संवत्सरेण सिद्धी च लभते नात्र संशया. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा य समर्पते तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशः सह प्रसादतः. इति श्री नारदपुराणे संकटनाशन श्री गणेश स्तोत्र संपूर्णम. तर अशा प्रकारे संकटनाशन स्तोत्राचे भावपूर्ण पठण तुम्हालाही करता येवो आणि इच्छित फलप्राप्ती हो अशी श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओ थांबवते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.